नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय पोहे पंचक अर्थात सुदाम्याचे पोहे. नैवेद्याला जर सुदाम्याचे पोहे नसतील तर गोकुळाष्टमी केल्यासारखं वाटतच नाही. तर हे असे हे पोहे आपण कसे बनवायचे ते बघणार आहे. त्यासाठी हे आपले नेहमीचे कांद्या पोह्याचे पोहे एक वाटी घेतलेले आहेत. या वाटीनंच हे खोबरं, ओलं खोबरं हे खोवून हे पाऊण वाटी घेतलेलं आहे. अर्धी वाटी गूळ आहे, थोडीशी वेलची पावडर आहे, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स म्हणजे हे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत आणि हे थोडं एक दोन तीन चमचे दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडं जर नारळ पाणी असेल तर नारळ पाण्याचा जरी उपयोग केला तरी चालतो. आणि हे तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे पोहे कसे करायचे ते बघूया. तर ह्या पोह्यामध्ये पहिल्यांदा आपण हे ओलं खोबरं आणि हा बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे आता हातानं एकसारखं असं कालवून घेऊया. हे गूळ आणि खोबरं एकत्र केल्यामुळं हे पोहे आपले ओलसर होतात, त्यामुळे हे आता असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असतानाच त्यामध्ये टाकूया ही वेलची पावडर आणि हातानं आता हे एकसारखं कालवून घेऊया. हे कालवत असतानाच यामध्ये तुम्ही नारळ पाणी वापरू शकताय. मी आता नारळ पाणी आज नाही आहे म्हणून हे दूध घेतलेलं आहे. हे थोडंसं दूध असं टाकून हे एकसारखं मिक्स करून घेऊया. बघा, ह्या नैवेद्यासाठी आपण दूध पोहे, दही पोहे आणि हे सुदाम्याचे गोड पोहे कोणत्याही नैवेद्याचा वापर करू शकतोय. हे आता चांगलं बघा, अजून थोडंसं दूध लागणार आहे. हे तीन चार चमचे मी दूध घेतलेलं आहे, ते अजून थोडं घालून घेऊया. गुळाचं जसं जसं पाणी सुटेल तसे हे आपले पोहे चांगले भिजले जातात. हे आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे पाच मिनटं झाकून ठेवूया आणि हे पोहे आपले फुगेपर्यंत हे तूप आहे ते चांगलं कडकडीत गरम करून त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेणार आहे आणि ही फोडणी आपण ह्या पोह्यात ओतायची आहे. बघा, आता पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे आता ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले ही फोडणी आता याच्यावर ओतून घेऊया आणि हे पोहे आपण आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा कसे छान मऊ झालेत.
बघा आता ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. हे आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, कृष्ण जन्माष्टमी स्पेशल असे हे सुदाम्याचे पोहे आपले तयार झाले आहेत. ही जर रेसिपी माझी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नैवेद्यासाठी हे सुदाम्याचे पोहे जरूर करा.